नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आटपाडी मैदानात पळाली होती. गटाला जबरदस्त असं स्पीड लागला होता, परंतु सेमीफायनलला दशमिंदकेसरी bakasur आणि पंचमिंदकेसरी सर्जाची हार झाली होती. मित्रांनो, काही नाही, पुढच्या मैदानात नक्कीच ही जोडी कमबॅक करेल आणि अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे. आणि शेवाळ्याबांच्या पाखराने आणि त्याच्यासोबत होता तो शिरसवडीचे रायफल या जोडीने एक नंबर केला होता. त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका bakasur आता नक्की कोणत्या मैदानात पाळणार? तर मित्रांनो, श्री गणेश जन्मोत्सव निमित्त श्री छत्रपती शिवाजी सार्वे गणेशोत्सव मंडळ सासवड आयोजित ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान येत्या 4 फेब्रुवारीला संपन्न होत आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंदकेसरी bakasur मित्रांनो 100% येईल. उद्याचं मित्रांनो चाळीसगावचं मैदान आहे, परंतु मला वाटतं त्या मैदानात bakasur आरामावरती आहे, परंतु या सासवड मैदानात आपला bakasur मित्रांनो 100% दिसेल. चांगला आणि नामांकित मैदान आहे. आणि मित्रांनो, मगाशी मी थंबनेल तुम्ही बघितलं असेल की bakasurचा पायरा कोण, तर मित्रांनो bakasurचा पायरा गुपितच असतो, परंतु मित्रांनो मला वाटतं आता या मैदानात एक संभावित अंदाजे पायरा आपण सांगू शकतो की bakasur आणि घोटचा सर्जा पुन्हा एकदा मित्रांनो आपल्याला या मैदानात दिसू शकतात. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की या सासवड मैदानात bakasurसोबत कोण पळायला पाहिजे? मामा नियोजन करतात, परंतु कधी कधी प्रेक्षकांच्या मनातील जोडी देखील मामा पळवतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.